तर यंदाच्या अध्यक्षीय निवडणुकीत ट्रम्प यांनी जोरदार प्रचार केलाच, शिवाय काही आश्वासनं दिली आणि आता अध्यक्षपदी निवडून आल्यानंतर त्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी ट्रम्प यांनी त्यांची टीमही ठरवली आहे. एक नजर टाकूया ट्रम्प 2.0 टीमकडे.
अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष Donald Trump हे त्यांच्या अध्यक्षपदाच्या दुसऱ्या कारकिर्दीसाठी सज्ज आहेत. 20 जानेवारीला शपथविधीनंतर ओव्हल ऑफिसमध्ये पहिल्याच दिवशी आपलं गतिमान सरकार कामाला लागणार आहे असं त्यांनी जाहीर केलंय. 6 जानेवारीच्या कॅपिटल हिंसेतील दंगलखोरांना माफ करणं, अमेरिकेच्या दक्षिण सीमा सील करणं, ट्रान्सजेंडर विद्यार्थ्यांना संरक्षण पुरवणं अशी त्यांची वचनं प्रचारादरम्यान चर्चेत राहिली. तसंच प्रचारादरम्यान त्यांनी आणखी 6 प्रमुख वचनं दिली होती आणि त्यांच्या पूर्ततेसाठी त्यांनी त्यांच्या 6 टीम्सही तयार केल्या. ट्रम्प यांचं पहिलं वचन होतं ते अनधिकृत स्थलांतरितांचं प्रत्यार्पण. ट्रम्प यांनी प्रचारादरम्यान कायम स्थलांतरितांचा मुद्दा उचलून धरला होता. अमेरिकेतील कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं स्थलांतरितांचं वास्तव्य धोकादायक असल्याचं त्यांनी वारंवार म्हटलंय. त्यामुळे सरकार सत्तेत येताच या स्थलांतरितांचं सर्वात मोठं प्रत्यार्पण आपण सुरू करू असं वचन त्यांनी दिलं होतं. त्यांनी मेक्सिको सीमेजवळच्या भिंतीचं बांधकाम पूर्ण करण्याचंही वचन दिलं होतं. ही भिंत त्यांच्या पहिल्या कारकिर्दीत सुरू झाली होती. आता पुन्हा सत्तेत आल्यानंतर आपलं पहिलं वचन पूर्ण करण्यासाठी त्यांनी याबाबतची जबाबदारी होमलँड सेक्युरिटी सेक्रेटरी म्हणून क्रिस्टी नोएम आणि टॉम होमन यांच्यावर सोपवली आहे. त्यांचा उल्लेख ते बॉर्डर झार म्हणून करतात. क्रिस्टी नोएम या चौथ्यांदा काँग्रेस वुमन म्हणून निवडून आल्या आहेत. जो बायडन यांच्या सीमावर्ती धोरणांच्या त्या कट्टर टीकाकार राहिल्या आहेत. दक्षिण डकोटाच्या गव्हर्नर म्हणून त्यांनी याआधी काम पाहिलंय. डकोटाच्या सुरक्षा दलाला टेक्सासमध्ये त्यांनी पाठवलं होतं. तिथं अनधिकृत घुसखोरांना परतवून लावलं होतं. तर टॉम होमन हे ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळातही वादग्रस्त ठरले होते. टॉम होमन हे पोलीस अधिकारी म्हणून निवृत्त झाले. त्यानंतर अमेरिकन इमिग्रेशन आणि कस्टम्स एन्फोर्समेंट विभागाचे ते व्यवस्थापक राहिले. अनधिकृतपणे अमेरिकेत प्रवेश करणाऱ्या घुसखोरांना त्यांच्या मुलांपासून वेगळं काढण्याचा फतवा त्यांनी काढला होता. ट्रम्प यांनी आर्थिक धोरणात कर सवलतीचं आश्वासन दिलं. काही कठोर धोरणांचा समावेश असेल असेही त्यांनी संकेत दिले. प्रचारावेळी ट्रम्प यांनी महागाई संपवण्याचा निर्धार व्यक्त केला होता. त्यासाठी त्यांनी बऱ्याच परदेशी मालावर किमान 10% शुल्क लावण्याबाबत भाष्य केलं होतं. हा अजेंडा पूर्ण करण्यासाठी ट्रम्प यांनी हॉवर्ड लुटनिक यांची कॉमर्स सेक्रेटरी म्हणून नियुक्ती केली आहे, तर स्कॉट बेसेंट यांची ट्रेझरी सेक्रेटरी म्हणून नियुक्ती केली आहे. लुटनिक हे ट्रम्पच्या ट्रान्झिशन टीमचे सहअध्यक्ष होते. त्यांनी ट्रम्प यांच्या आर्थिक धोरणांना पाठिंबा दिला होता. क्रिप्टो करन्सीच्या नियंत्रण मुक्तीचा आणि आयकर काढून टाकण्याचा त्यांनी पुरस्कार केला होता. दरम्यान बेसेंट हे वॉल स्ट्रीटवरील फायनान्सर असून त्यांनी अब्जाधीश जॉर्ज सोरोस यांच्यासाठीही काम केलंय. त्यांनी ट्रम्प यांच्या आयातींवरील शुल्कवाढीला पाठिंबा दिलाय. तसंच अमेरिकन सरकारनं आयात शुल्काकडे एक तात्पुरता उत्पन्न सोर्स म्हणून पाहावं असा सल्ला दिलाय.
प्रचारादरम्यान Donald Trump यांचं फेडरल संस्थांचं पुनर्गठन आणि नोकरशाही कार्यक्षमता वाढवण्याचं वचनही बरेच चर्चेत राहिलं. त्यासाठी त्यांनी आता कार्यक्षमता या पूर्णपणे नव्या विभागाची स्थापना केली आहे. त्याचं नाव डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सी अर्थात डोक असं ठेवलंय. त्यासाठी त्यांनी अब्जाधीश एलॉन मस्क यांची निवड केली आहे. तसंच विवेक रामास्वामी हे मस्क यांना यात सहकार्य करतील. जरी हा एक सरकारी विभाग नसला तरी कार्यक्षमता विभाग व्हाईट हाऊस प्रशासनाला बाहेरून सल्ला देणारा एक पूरक विभाग असेल. हा विभाग अर्थसंकल्पात काही कपातीही सुचवू शकतो असं ट्रम्प यांनी जाहीर केलंय. तर आपल्या या नव्या भूमिकेच्या माध्यमातून मस्क यांनी खर्चात मोठी कपात सुचवली आहे. प्रशासनात ते काही आमूलाग्र बदलही घडवू शकतात. रामास्वामी यांनीही फेडरल सरकारच्या काही विभागांमधील कपातीला तसंच खर्च कपातीलाही पाठिंबा दर्शवलाय. ट्रम्प यांनी पर्यावरणासंदर्भातील काही निर्बंध हटवण्याचं वचन दिलंय. या निर्बंधांमुळे अमेरिकन कार उद्योगाला फटका बसतोय. त्यांनी अमेरिकेतील जीवाश्म इंधनाच्या निर्मितीतील वाढीसाठी प्रयत्न करण्याचं वचन दिलंय. यातील बहुतांश काम हे उत्तर डकोटाचे डग बर्गम पाहणार आहेत. ट्रम्प यांचे ते नवे एनर्जी झार असणार आहेत. त्यांची गृहमंत्री म्हणून निवड करण्यात आली आहे. त्यांच्यासह कोलोराडोमधील नैसर्गिक वायू कंपनीचे CEO Chris right हे ऊर्जामंत्री असतील. दोघंही जीवाश्म इंधनाचे पुरस्कर्ते आहेत. दरम्यान गेले 3 वर्ष सुरू असलेल्या रशिया युक्रेन युद्धामुळे जागतिक अर्थव्यवस्थेबरोबरच अमेरिकेवरही ताण येतोय. त्यामुळे हे युद्ध थांबवणं आपलं प्राधान्य असेल असं ट्रम्प यांनी म्हटलं होतं. ट्रम्प यांनी रशिया युक्रेन युद्धात अमेरिकन पैसा आणि संसाधनांचा अपव्यय होत असल्याचं सूचक विधानही केलं होतं. त्यामुळे सत्तेत आल्यानंतर 24 तासांत हे युद्ध थांबवण्यासाठी आपण तह करू असंही ट्रम्प यांनी म्हटलं होतं. त्याचबरोबर चीनमधून आयात होणाऱ्या वस्तूंवर 60% शुल्क लावण्यावरही त्यांनी भर दिला होता. त्यांचं परराष्ट्र धोरण राबवणं आणि राष्ट्रीय सुरक्षेची जबाबदारी सांभाळण्यासाठी त्यांनी मार्को रुबिओ यांची सेक्रेटरी ऑफ स्टेट अर्थात परराष्ट्र मंत्री म्हणून नियुक्ती केली आहे. तर मायकल वॉल्ट्स हे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार असतील आणि भारतीय वंशाच्या तुलसी गॅबार्ड या गुप्तचर यंत्रणांच्या प्रमुख असणार आहेत. रुबिओ यांनी 2011 पासून फ्लोरिडा राज्याचं नेतृत्व केलंय. याआधी सिनेट गुप्तचर आणि परराष्ट्र संबंध समितीचं कामही पाहिलंय. इराण रशिया युक्रेन युद्ध आणि चीनचे ते कट्टर विरोधक मानले जातात. तर वॉल्ट्स हे देखील चीनचे विरोधक आहेत. चीन विरोधी धोरणांचा ते पुरस्कार करतात. सभागृह उपसमितीचे अध्यक्ष असताना अमेरिकेनं पॅसिफिकमधील वादांवर लक्ष केंद्रित करावं असा युक्तिवाद वॉल्ट्स यांनी केला होता. तुलसी गॅबार्ड यांनी याआधी इराकमध्ये सैनिकी कर्तव्य बजावलं होतं. वैद्यकीय युनिटच्या त्या सदस्य राहिल्या आहेत. अमेरिकेच्या प्रचलित परराष्ट्र धोरणावर त्यांनी कायम टीका केली आहे. त्या पूर्वीच्या डेमोक्रॅट सदस्य होत्या, आता ट्रम्प यांच्या इंटेल झार असणार आहेत. रशिया युक्रेन युद्धासाठी त्यांनी नाटोला जबाबदार ठरवलं होतं. युक्रेनमधील अमेरिकेच्या पाठबळावरील बायोलॅब सुरू असल्याच्या रशियाच्या दाव्याला गॅबार्ड यांनी पाठिंबा दिला होता. अमेरिका पुरस्कृत युद्धांवर त्यांनी कायम टीका केली आहे. अमेरिकेतील अफोर्डेबल केअर कायदा रद्द करण्याचं आश्वासन ट्रम्प यांनी दिलं होतं. त्याऐवजी प्रीमियम हफ्ते कमी करून आरोग्य बचतीचे अकाउंट्स वाढवण्यावर भर दिला होता.
Trump यांनी यासाठी रॉबर्ट एफ केनेडी ज्युनियर यांची निवड केली आहे. खरं तर केनेडी हे एक वकील आहेत, तसंच लस विरोधकांचे पुरस्कर्ते आहेत. त्यांच्याकडे कोणतीही वैद्यकीय पात्रताही नाही, तरीही त्यांना अमेरिकन आरोग्य यंत्रणेची धुरा सोपवण्यात आली आहे. 20 जानेवारीला सत्ता हाती घेतल्यानंतर आपण पहिल्याच तासापासून कामाला लागणार असं ट्रम्प यांनी प्रचारावेळी म्हटलं होतं. आता त्यांनी दिलेली ही 6 वचनं ते त्यांच्या टीमच्या माध्यमातून कशी पूर्ण करतात आणि या टीमच्या कामाचा जगाच्या राजकारणावर काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.